नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक मोठी अपडेट. तर महाराष्ट्रातील शिक्षकांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार. शिक्षण विभागाचा पुन्हा एक नवा निर्णय जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता राज्यातील काही शिक्षकांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील काही शिक्षक सक्तीने सेवेतून निवृत्त केले जाणार आहे. खरे तर शालेय शिक्षण क्षेत्रात गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक मोठमोठे बदल पाहायला मिळालेले आहेत. याच मोठ्या घडामोडीत सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे. राज्यातील प्राथमिक शाळांवरील सर्वच शिक्षकांसाठी आता टीईटी म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, ज्याला शिक्षक पात्रता परीक्षा म्हटले जाते, ती अनिवार्य केली आहे. वास्तविक प्राथमिक शिक्षकांसाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून आधीच टीईटी बंधनकारक करण्यात आली होती. मात्र हा निर्णय 13 फेब्रुवारी 2013 रोजीपासून लागू होणाऱ्या शिक्षकांसाठी होता. पण आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर हा नियम 2013 पूर्वी रुजू झालेल्या शिक्षकांना सुद्धा लागू होणार आहे. न्यायालयाने आपल्या निकालात 2013 पूर्वी नोकरीला लागलेल्या आणि वय 53 वर्षापर्यंत असलेल्या शिक्षकांना सुद्धा 2 वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण करावे लागेल असे आदेश दिले आहे. यामुळे राज्यातील शिक्षकांच्या चिंतेत भर पडली आहे. दिलेल्या मुदतीत शिक्षकांनी टीईटी परीक्षा पास केली नाही तर त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती मिळणार आहे. दरम्यान या निर्णयाचा महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल यासारख्या राज्यातील लाखो शिक्षकांवर परिणाम होणार आहे. शालेय शिक्षण विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आपल्या राज्यात सुमारे 65,080 प्राथमिक व 22,360 उच्च प्राथमिक शाळा आहेत, ज्यात 4.75 लाख शिक्षक कार्यरत आहेत. यात 2013 पूर्वी रुजू होणाऱ्या शिक्षकांची संख्या देखील मोठी आहे. वास्तविक 2013 पूर्वी सेवेत येताना शिक्षकांवर टीईटी ची अट नव्हती, पण आता न्यायालयाच्या सुधारित आदेशानुसार 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना सुद्धा टीईटी द्यावी लागणार आहे. त्यामुळे आता शिक्षकांमध्ये नाराजी वाढत आहे. शिक्षकांनी न्यायालयाचा हा निर्णय उत्तम असला तरी देखील न्यायालयाने त्यांना फक्त 2 वर्ष संधी दिल्याने ही परीक्षा त्यांच्यासाठी मोठे आव्हान ठरणार आहे, असे मत व्यक्त केले जात आहे. दरम्यान शालेय शिक्षण विभागाने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी कशी करावी याबाबत कार्यवाही सुरू केली आहे. यासाठी शासनाकडून मार्गदर्शन सुद्धा मागितले जात आहे. आता राज्य सरकार लवकरच आपली बाजू न्यायालयात मांडणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगितले गेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.